आलेल्या दिवाळी सणासाठी आता मुंबईकर हे मुंबईमध्ये आता दाखल झाले आहेत. आपण जर बघितलं Dadarच्या बाजारपेठेमध्ये नागरिकांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे, कारण की दोन दिवसांवर दिवाळी आहे आणि दिवाळी सणासाठी खरेदीसाठी जे लागणाऱ्या गोष्टी आहेत, कपडे असेल, तोरण असेल, पंती असेल, रांगोळी असेल, फटाके असेल, ह्यासाठी आता मुंबईकर आता Dadarच्या मार्केटमध्ये मोठी गर्दी करण्यास सुरुवात झाली आहे. आपण जर बघितलं मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. Dadarचं संपूर्ण हे मार्केट नागरिक असेल आणि ग्राहकांनी पूर्णपणे संपूर्ण गर्दीच गर्दी पाहायला मिळत आहे. दुसरीकडे जर बघितलं विविध दुकानाचे स्टॉल पाहायला मिळत आहेत, कपड्यांची दुकान असेल, आकाशकंदील असेल, फटाके असतील, रांगोळी असेल आणि हे साहित्य घेण्यासाठी हे मुंबईकर, हे ग्राहक, हे नागरिक आता या Dadarच्या मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. दुपारच्या चार वाजल्यापासून ही गर्दी सुरुवात झाली, मात्र सा रात्रीचे आठ वाजून गेले तरी अजून देखील गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. मोठी प्रमाणात नागरिकांची या ठिकाणी गर्दी पाहायला मिळत आहेत. तसंच जर बघितलं अनेक विविध गोष्टी देखील मार्केटमध्ये नवीन आलेल्या आहेत, जसं फटाक्यांचं मध्ये किंवा आकाशकंदील हे देखील मोठ्या प्रमाणात नवीन या ठिकाणी ह्या वर्षी आलेले आहेत. त्यामुळे नागरिकांचा जो उत्साह आहे तो मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. मोठी प्रमाणात गर्दी या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. कपड्यांची दुकानं जर आपण बघितली मोठ्या प्रमाणात दुकानामध्ये देखील ग्राहकांची गर्दी कपडे खरेदी करण्यासाठी या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. मोठ्या नागरिकांची ही गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहेत. दिवाळी सण जवळ येतो आणि त्याचा उत्सव कुठे कमी होत नाही आणि तो उत्साह या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन आदिलसह Mayuraj Jadhav, T V nine Marathi, Dadar.